मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत अंबरनाथ इथलं असणाऱ्या पालेगावमध्ये. आपण बघू शकतो पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये पहलगाममध्ये अनेक लोकांना, निरापराध लोकांना आपला जीव गमवावा लागला. अनेक वेळा पाकिस्तानच्या अशा कुरघोड्या आपण पाहिल्या आणि म्हणून त्या अनुषंगानं ह.ब.प. कीर्तनकार वारंगे महाराज यांच्या माध्यमातून हिंदू सकल मोर्चा या ठिकाणी बघू शकतो. मोठ्या संख्येनं आपणाला लहान तरुण सुद्धा मुलं यामध्ये आपणाला बघायला मिळत आहेत आणि आशयाचे विविध बॅनरसुद्धा आपणाला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर अनेक आशयाचे बॅनर आपण जर पाहिले तर नीम का पत्ता कडवा है, पाकिस्तान बडवा है असे बॅनर बघायला मिळत आहेत. सरकार से मांग करे सर्जिकल स्ट्राईक. त्याचबरोबर आपण जर दुसरा बोर्ड बघायचं तर तुमने धर्म पूछकर मारा था, हम धर्म बताकर मारेंगे, अशा याचे असे बॅनर बघायला मिळत आहे. मध्ये हा जो हल्ला आहे तो देशाच्या सर्वोत्तमावर करणारा हल्ला आहे. अनेक लोकांचा, निरापराध लोकांचा या ठिकाणी आपल्याला बळी घेतलेला बघायला मिळतोय आणि म्हणून मोठ्या संख्येनं या ठिकाणी तरुणांची संख्या आहे. त्याचबरोबर हबप कीर्तनकार आपल्याबरोबर वांगे महाराज जोडलेले आहेत. महाराज, हा हल्ला आहे तो देशाच्या संविधानावरती हल्ला आहे, आघात आहे, अनेक निरपराध लोकांना बळी जावं लागलं. महाराज, नेहमी आपण एक वेगळ्या भूमिकेने आपण काम करताय, आपल्या मनात काय भाव जोडले?
आमच्या मनामध्ये भाव जोडलेत असा जो आपण प्रश्न विचारला तर आमच्या मनामध्ये तोच भाव आहे की पाकिस्तान हा एक स्वतंत्र प्रांत आपल्या देशाने त्यांना 1947लाच त्यांची विभागणी केलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी आनंदाने जगावं आणि भारतीयांना सुद्धा आनंदाने जगून द्यावं. जर ते अशा प्रकारच्या कारवाया जर करीत असतील तर त्याच्यासाठी भारत देश तर चोख उत्तर देईलच, परंतु या भारताच्या आतमध्ये देशामध्ये असणाऱ्या त्यांच्या काही छोट्या मोठ्या संघटना आहेत किंवा आज त्यांनी काही ठेवलेले कुत्रे आहेत, ह्या कुत्र्यांनासुद्धा आम्ही सर्व हिंदू धर्मीय जबाब देण्यासाठी आज आम्ही समर्थ आहोत. म्हणून आमच्या अंतकरणामध्ये एकच भाव आहे की लायकी पाहून पाकिस्ताननी त्यांची कामं करावी, लायकी ओलांडू त्यांनी नये आणि भारतवासियांना त्यांनी आव्हान करू नये असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
महाराज, काही दिवसापूर्वी आमची नवकेसरी टीम आहे ती अटारी बॉर्डर आणि वाघा बॉर्डरवर पोचली होती. आम्ही गेल्यानंतर ज्यावेळी तिथे परेड होते त्या परेडच्या दरम्यानंतर जवळजवळ 2 लाखहून अधिक भारतीय वासी होते, पण पाकिस्तानच्या पलीकडे जर पाहिलं तर केवळ 25 ही लोकं नव्हती. ह्याचा अर्थ भारत महान आहे, बलवान आहे, तरी देखील मात्र वारंवार पाकिस्तान अशा कुरघोड्या करतोय. आपणाला काय वाटतं?
भारत आणि पाकिस्तानची तुलना साहेब कधीच होऊ शकत नाही. भारत हा बापच आहे आणि बाप बाप असतो हे आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण यांना जन्माला भारताने घातलेलं आहे, यांना भारताने पोसलेलं आहे. हे पाणीसुद्धा भारताचं पितात, अन्नसुद्धा भारताचं खातात. आज जर त्यांची परिस्थिती बघितली तर त्यांना प्यायला पाणी नाही, त्यांना खायला अन्न नाही, त्यांच्या देशामध्ये प्रचंड गरिबी आहे. अहो, जिथं सैन्य राजीनामा द्यायला लागला, जर ते रिझाईन द्यायला लागले सैन्य, आम्हाला लढाई करायची नाही, याच्यावरून त्यांची लायकी आपल्याला समजते पाकिस्तानची काय लायकी आहे.
पण तरीसुद्धा मात्र त्यांची जी प्रवृत्ती आहे, घाणेरडी प्रवृत्ती, अहो 1500 वर्षापूर्वी या समाजाचा, या जातीचा जन्म झालेला आहे, या धर्माचा जन्म झालेला आहे आणि यांना एकच शिकवलेलं आहे की तलवारीच्या बळावर, बंदुकीच्या गोळीच्या जीवावर आपण तुमचा धर्म वाढवा, दुसरं हे काय करून करून करणार आहे. आणि म्हणून या देशामध्ये आम्ही ज्यांना पाळतो, आम्ही ज्यांना पोसतो, आज आमच्या जीवावर जे जगतात ते सुद्धा इथं राहून फिलिस्तान जिंदाबाद किंवा हमासचा उदो उदो करतात किंवा पाकिस्तानचा उदो उदो करतात, तर पहिल्यांदा आम्हाला यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि त्यांची ताकद वाढवण्याचं काम इथे आतमध्ये असलेले करतात. म्हणून आजचा जो हा निषेध आहे हा पाकिस्तानच्या विरुद्ध निषेध तर आहेच, पण इथं मात्र जे सेक्युलरिझम म्हणून बोंबा मारतात, आपण काल साहेब एका नेत्याचं ऐकलं असेल भाषण, मी कोणाचं नाव घेऊन त्याला मोठेपणा देऊ इच्छित नाही, कारण कोणाचं नाव घेतलं म्हणजे त्याला प्रसिद्ध करणं. काल त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तिकडे जात विचारून गोळी घातली म्हणे असं म्हणतात. अरे ती बाई स्वतः सांगते की माझ्या नवऱ्याला धर्म विचारला, लहान लहान मुलं सांगतात आम्हाला धर्म विचारला, कपडे काढून त्यांची खतमा झाली का हे त्या ठिकाणी आज फोटो आपण काही बघितले असतील. तर एवढं झाल्यानंतर सुद्धा हे नेते जर म्हणतात असं म्हणतात तर मला असं वाटते यांना सुद्धा इथून हाकलून देऊन यांना पाकिस्तानमध्ये पाठवले पाहिजे. आणि इथे जे त्यांचे गुण गातात, हे धंदा करणारे पैसे आपले घेणार, पोटं आपल्या जीवावर भरणार आणि मॅचमध्ये जर समजा पाकिस्तान जिंकला की पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देणार आणि म्हणून दिवाळी साजरी करणार नाही, तर इथले जे आहेत ना पहिल्यांदा यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. यांच्या जीवावर पाकिस्तानची ताकद वाढत चाललेली आहे.
महाराज, एवढा मोठा दुःखद प्रसंग घडलेला आहे, अनेक लोकांनी कोणी वडील हरवले, कोणी आपला पती गमावलाय, पण मात्र अशा प्रकारचं बेताल वक्तव्य जे करणारे राजकारण आहे ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अभ्यास कमी आहे?
साहेब, आम्ही आध्यात्मिक आहोत, आम्ही कुठल्या पक्षाशी जोडलेले नाहोत, पण हिंदू धर्माशी आमची नाळ जोडलेली आहे. सनातन धर्म हा आमचा एक पिंड आहे, आमची परंपरा आहे. तर जे असे मतांसाठी जे राजकारण करणारे आहेत की ज्यांना आम्ही अल्पसंख्याक म्हणतो, आता ते अल्पसंख्याक राहिलेले नाही आहे. प्रत्येक राज्याची जर तुम्ही आता पाहणी केली तर सर्व राज्यामध्ये आता त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. तरीसुद्धा त्यांना अल्पसंख्याक म्हणून त्यांना योजना द्या, अमकं द्या, त्यांना न्याय द्या असं करणारे हे जे त्यांचे लाड पुरवणारे आहेत, तर यांना जनता त्यांची जागा दाखवून देणार आहे. आता आपण बघता या ठिकाणी लहान थोर म्हातारी माणसं लहान मुलापासून सगळे या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. आणि पालेगावातलं हे निदर्शन काय पहिलं निदर्शन नाही आहे, असे हजारो निदर्शनं आज आपल्या देशामध्ये चाललेले आहेत. आणि म्हणून हे असे आज आपण बघताय की आपल्या देशावर एवढं मोठं संकट आलंय आणि काही नेत्यांनी त्याबद्दल बरं शब्दसुद्धा काढलेला नाही, एक शब्दसुद्धा बोलत नाही आणि उलट मोदींनी काय कारवाया करायच्या, काय करायच्या असं तसं ते शिकवायचा प्रयत्न करतात. तर मला असं वाटते की जनतेने सुद्धा आता विचार करावा की राजकारण बाजूला ठेवायचं आणि आम्ही जगण्याचा विचार करायचा, आम्ही सक्षम होण्याचा विचार करायचा. आणि जे कोणी धर्मविरोधी आहेत, देशविरोधी आहेत, जे कोणी माझा धर्म संपवण्याच्या मागे आहेत, यांना योग्य तो धडा जनतेने शिकवला पाहिजे असं मला वाटतं.
आणि